आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा सात रस्ता इथं उभारण्यात यावा अशी मागणी RB दयावान संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
छत्रपती शाहू महाराजांचं कार्य हे मोठं होतं. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेताना लोकहिताची मोठ्या प्रमाणात कामं केली. जातीपंथाची पर्वा न करता सर्वांना प्राथमिक शिक्षण देण्यास महत्त्वाचं प्राधान्य दिलं. ब्रिटिश राजसत्तेच्या काळात देखील त्यांनी सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आणि बहुजन समाजाच्या सामाजिक उन्नतीसाठी मोठे प्रयत्न केले. सामाजिक परिवर्तनाला त्यांनी एक मोठी गती प्राप्त करून दिली. सनातनी वर्गाच्या विरोधाला न जुमानता दलित आणि मागासवर्गीय समाजाच्या विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांचं इतकं मोठं काम असताना सोलापूर शहर जिल्ह्यात त्यांचा पूर्णाकृती पुतळा नाही. त्यामुळं सात रस्ता इथं छत्रपती शाहू महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा अशी मागणी RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकारी तसंच आयुक्तांकडे निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी संस्थेचे सचिव विश्वभूषण कांबळे, सामाजिक कार्यकर्ते जयराज नागनसुरे, उपाध्यक्ष शिवरत्न कांबळे, वैभव शिंदे, दादाराव सरवदे, प्रकाश कांबळे आदींची उपस्थिती होती.
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज हे एक थोर व्यक्तिमत्व व शासनकर्ते होते. शाहू महाराजांनी लोकशाहीवादी, समाजवादी, त्याच पद्धतीने एक राज्यकर्ते असल्याने त्यांच्या कारकिर्दीमध्ये शाळा, दवाखाने, पाणवठे, सार्वजनिक विहिरी, त्याच पद्धतीने सर्व सर्व नागरिकांना समान न्याय, समान वागणूक, समान हक्क देण्याचं काम शाहू महाराजांनी केलेले आहे. त्याच पद्धतीने महिला हे सतीच्या प्रती म्हणजे पुरुष मेला तर त्याला जाळण्याचं काम होत होतं, तर ह्या ठिकाणी ते महाराजांनी बंद केलं. छत्रपती शाहू महाराजांनी ह्या कधी जातभेद न बांधता सगळ्यांना समान वागणूक देऊन पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेबांना एवढा महापुरुष बनण्यासाठी व ते संविधानाचे जनक होण्यासाठी शाहू महाराजांनी बरंच त्यांना प्रयत्न देऊन, प्रोत्साहन करून, त्यांना शिष्यवृत्ती देऊन, समान वागणूक देऊन, त्यामुळे बाबासाहेब एवढे महापुरुष ठरले. फुले शाहू आंबेडकर म्हणून आपण सोलापूरला पाहतोय, पण या फुले शाहू आंबेडकरांच्या नगरीमध्ये शाहू महाराजांचा पुतळा आपल्या सोलापूरमध्ये नसल्याने हे दुःखाची गोष्ट आहे. म्हणून आज रोजी आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने सात रस्ता हे एक सार्वजनिक ठिकाण असून मंत्री व मोठमोठे अधिकारी येण्या जाण्याचा मार्ग आहे. या परिसरामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा असे आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने मागणी केलेली आहे.